रायगड जिल्हा परिषद अध्यक्षपद सर्वसाधारण गटासाठी आरक्षित. राज्यातील जिल्हा परिषद अध्यक्षपदांच्या आरक्षणाची सोडत जाहीर झाली आहे. रायगड जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद सर्वसाधारण गटासाठी राखीव असल्याचे समोर आले आहे. या निर्णयानंतर इच्छुकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून सर्व पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. यादीप्रमाणे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्षपद सर्वसाधारण महिला, पुणेचे सर्वसाधारण गटासाठी, तर साताऱ्यातील अध्यक्षपद महिला मागासवर्गीय उमेदवारासाठी राखीव करण्यात आले आहे. दरम्यान भारत निवडणूक आयोगाने देशव्यापी सखोल पुनरावलोकन मोहिमेच्या तयारीसाठी सर्व राज्ये व केंद्रशासित प्रदेशातील मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची परिषद नवी दिल्लीत आयोजित केली. India International Institute for Democracy and Electoral Management येथे झालेल्या या परिषदेचे उद्घाटन मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश्वर कुमार यांनी केले. यावेळी निवडणूक आयुक्त डॉक्टर सुखबीर सिंग सिंधू आणि डॉक्टर विवेक जोशी उपस्थित होते. बैठकीत सर्व राज्ये व केंद्रशासित प्रदेशातील मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयांच्या एस I R तयारीचे सविस्तर परीक्षण करण्यात आले.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.